आदरणीय बिजूभाऊ आवताडे यांचा वाढदिवस आहे खर तर मी भाऊंना सर्वप्रथम वाढीच शुभेच्छा देतो त्यांची बुद्धी शारदेचं ज्ञान कर्नाच दान आपलं आमदार म्हणून नेतृत्व करावं खूप मोठं नेतृत्व आहे त्यांचं आणि युवा पिढी त्यांच्या कीर्ती आणि कार्य एवढं पार्टीच्या लोकसभेचे निवडणूक प्रभारी आदरणीय बिजू आवताडे यांचा वाढदिवस आहेत खर तर, तर मी भाऊंना सर्वप्रथम वारीच्या शुभेच्छा देतो आदरणीय भाऊ बद्दल सांगायचं झालं तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जप जपणारे नेतृत्व म्हणून विजय भाऊ बघितलं जात आहे आपण बघितलं असेल माग मागील कित्येक वर्षापासून आदरणीय विजू भाऊ या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा खेड्यापाड्यापासून तर शहरापर्यंत एक तरुणांचं नेतृत्व करतायत सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व करतायत आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या सर्व न्याय द्यायचं काम भाऊजी मार्फत होत आहेत येणाऱ्या काळात नक्कीच त्यांच्या मार्फत त्यांच्या माध्यमात या शहराच्या विकासात हातभार लागल व येणाऱ्या काळात ते नक्कीच या शहराचं नेतृत्व करतील मी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आपल्या सर्व मित्र परिवारासाठी व कार्यकर्त्यासाठी व नातेवाईकांसाठी आणि विशेष करून आमच्या घरच्यांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे कारण आज सर्वांचे लाडके व आदरणीय आपले अवतडे आज यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवार त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व इथं मंडळी जमलेले मी त्यांचा मोठा भाऊ म्हणून मी बघतोय एक दहा पंधरा वर्षापासून त्यांचे गणेश मंडळ त्यासाठी ते त्यांचं योगदान त्यांचं टीम हे खूप एकदम प्रयत्नाने काम करतात आणि सर्वांशी मिळून मिसळून काम करतात दोन हजार पंधरा साली विजय भाऊ नगरसेवक म्हणून आपल्या या मयूर पार्क वॉर्डामध्ये नगरसेवक झाले आणि अवघ्या दोन अडीच वर्षात त्यांना या भारतीय जनता पार्टीने उपमहापौर म्हणून या, नगर ची, करने ची तेनला या आपल्या संभाजीनगरची ते काम करण्याची त्यांना संधी दिली त्यांनी दोन वर्ष या काळामध्ये खूप काम केलं आणि पक्षाने दिलेला आदेश किंवा आपल्या संभाजीनगरच्या कामासाठी त्यांनी त्या उपमहापौर पदाचा त्यागही केला अशा अनेक कामं केले भारतीय जनता पार्टीने त्यांना यानंतर जिल्हाध्यक्ष पद दिलं आणि त्यांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये खेड खेड गावं गा, तांड्यावर वस्तीवर जाऊन प्रत्येक गावामध्ये पाठी ओपन सगळं कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पाठी ओपन केली त्यांच्यावर पक्षांनी विश्वास दिला त्या नियमित विश्वासाला ते सार्थ ठरत आहेत त्यांनी नंतर त्यानंतर लोकसभा जिल्हा निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून त्यांचीही नियुक्ती केली त्यावेळेसही त्यांचं कार्य उल्लेखनीय होतं या सर्व कार्यासाठी त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांची मित्रांची एक मनातली जी एक इच्छा आहे ते त्यांनी आपलं पुढं आमदार म्हणून नेतृत्व करावं त्यासाठी सर्वांच्या मित्रांच्या वतीनं मी मोठा भाऊ म्हणून मीही त्यांना आशीर्वाद देतो आणि शुभ आशीर्वाद देतो आणि वाढदिवसा यांना गणेशाची सिद्धी चाणक्याची बुद्धी शारदेच ज्ञान कर्णाचं दान भीष्माचं वचन रामाची मर्यादा हनुमंताची शक्ती लागू दे आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो पौला उदंड आयुष्य अनंत शुभेच्छा राहणार सूर्यवाडी वार्ड क्रमांक आठ आमचे परमस्नेही मित्र विजयजी आवताडे जिल्हा प्रमुख आणि या वार्डाचे माजी नगरसेवक आणि आता कंटूंड म्हणलं तिथं त्याच्यामुळे त्यांचा काही विषय नाही आहे आज यांच्या जन्मोत्सवानी त्या शुभेच्छा दिल्या त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवारतर्फे त्यांना जन्मदिवस खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य असंच भरभर जावं व राजकारणामध्ये त्यांनी खूप तुंग हीच प्रार्थना करतो व या भाऊचं कार्य खूप मोठं आहे त्यांचं वारदापुरतं म्हणल्या जिल्ह्यात कार्य आहे जिल्हा कार्य म्हणल्यावर आपण वार्ड काय जाऊ शकतो ते जिल्ह्यात खूप मोठे नेतृत्व आहे त्यांचं आणि युवा पिढी त्यांच्या खूप म्हणजे त्यांचं प्रेम करणारे आहे जिल्ह्यामध्ये पाटील भारतीय जनता पार्टी माझी तालुका अध्यक्ष आदरणीय आमचे आदरस्तंभ विजूबाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा भाऊच कीर्ती आणि कार्य एवढं खूप महान आहे सांगू शकत नाही भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप परत एकदा शुभेच्छा देतो आणि भाऊंना दीर्घ आयुष्य लागो ही आई तुळजा प्रार्थना करतो माझ्याकडून व माझ्या संपूर्ण मित्र परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा त्यांची ही प्रगती असोच दिवसेंदिवस वाढत जावं आज हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झालेला आहे पण या पुढेही कार्यक्रम अशा मोठ्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत राहील आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी राहील धन्यवाद اوه ها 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 Subscribe now and press the bell icon. Never miss an update.